करणार.
नमस्कार.
मी Vitthal Chavan, ATGC Biotech, Guru Enterprises. हे आता आपण फळमाशीचं आपलं काल चर्चा झाली, बरेच 2-4 वेळा चर्चा झाली. तर त्या जेलचं थोडंसं आपण कसं लावायचं ह्याचं प्रात्यक्षिक करू. आता काय म्हटलं तुम्ही कुठं?
ते किती अंतरावर लावलं पाहिजे?
हा, अंतराचं अंतर फिक्स नाही आहे फक्त.
फिक्स नाही तरी पण आपण एक एकरला तुम्ही एवढं हे सांगताय, ठीक आहे, पण आता आमचे कुठेतरी कुठेतरी झाड आहेत म्हणून म्हटलं एक अंतर किती असावं, म्हणजे त्याची रेंज काय?
हा. नाही, प्रत्येक झाडावर लावायचं, प्रत्येक झाडावर एक एक डॉट लावायचं.
रेंज हां
आणि साधारणतः 90-100 फुटाच्या आसपास वाऱ्याचा वेग किती आहे याच्यावर ठरते गंध पसरायचं.
हां आपण प्रत्येक झाडाला लावायचं थोडंसं अवघड वाटतं
हा, नाही काय नाही, हे 250 ग्रॅम आहे जेल.
ना. तो ते पूर्ण समजा, पण वेळ सुद्धा बराच जातोय ना.
हां हा, नाही नाही, <laughs> सोपं काम आहे, आपण लावून दाखवतो की आता बघूया आपण.
हां.
हे जेल आहे, हे Akarsh ME नावाने, आणि हे असा पाऊच असतो. आता हे आपण सगळीकडे प्रात्यक्षिकासाठी लोकांना हे करतोय, म्हणजे आपलं ग्रीस कसं असतं त्या टाईपचं हे Akarsh ME नावाचं जेल आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता आपण थोडं ह्याच्यात काढूया प्लेटमध्ये, म्हणजे काही झाडांना लावून दाखवू आपण.
हम्म.
हे असं पूर्ण बाहेर काढायचं. हे 5% लिक्विड फिप्रोनिल घ्यायचं आहे.
हम्म.
आता पूर्ण 250 ग्रॅमच्या एका डब्याला 10 मिली घ्यायचं असतं.
हम्म.
आपण ह्याच्यात थोडं घेऊया.
हम्म.
आपण जेल जे काढले ह्याच्यामध्ये फिप्रोनिल थोडंसं टाकू आणि हे ॲक्च्युली एवढ्या ह्याच्यासाठी एवढंच पाहिजे.
हां. हम्म.
हे असं व्यवस्थित मिक्स करायचं ना, म्हणजे पांढरा रंग जो औषधाचा आहे तो एकरूप झालं पाहिजे जेलसोबत, कारण ते मग एकजीव समान सगळीकडं, त्याला कुठलंही जेल जरी माशीनं खाल्लं तरी ती मेली पाहिजे.
हम्म. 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 होय ना.
ॲक्च्युअल हे जेल असं आहे हो का, हे असं केलं की नाही ह्याला वर शेंडी येतेच येते, आणि ही शेंडीच आपल्याला महत्त्वाची आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे माशा हा खात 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 खात.
तुला खाता येते जरा बसून खाता येते.
आता इथं आपण लावून दाखवूया. इथं सरफेस आहे इथं, हा हे असं जरा खाली बेस करायचा तयार, असा असा बेस झाला की वर वळायचं.
हां. हम्म. बरं. हां. हम्म. पावसानं धुवून जाऊ नये म्हणून काय याला असं असं खालून लावायचं वगैरे असं काय?
काही नाही होत, नाही काही नाही काही नाही. हे पावसाने आता 3-4 तास पाऊस नाही आला की ह्याला काही होत नाही ना बिलकुल.
हम्म. बरं बरं.
आणि तासाभराने जरी रिमझिम बारीक झालं तरी ते वगळत नाही खाली, एवढं नक्की.
हां. बरं बरं.
हा असा डॉट लावला की नाही, जगताप सर तुम्ही बघून घ्या, म्हणजे असं वर शेंडी आली पाहिजे, मग माशा खात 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 खाली जाते. एका झाडावर नाना एवढं पुरेसं आहे. माशी आली का काय, कारण आहेच आता फ्रुटिंगवरती हंगामही आहे.
हम्म. शिंदे आली पाहिजे.
हे महत्वाचं आहे. म्हणजे आता सीताफळात तुमचं एवढं मोठं काम आहे, अनेक वर्षाचं, तुमच्या व्हरायटी एवढे आहेत, तर हा ह्याचं बेसिक ॲप्लिकेशन नाना तुमच्या नजरेत <laughs> फिट्ट होणं महत्वाचं आहे.
हम्म. हां हां.
आपण आता ह्या इतर झाडांना लावून दाखवू. बनवलं तर एवढं सगळं इथं संपूया.
हो हो.
आणि हे जास्त वेळ लागत नाही, एकदा प्रॅक्टिस झाली माणसांची.
ते हो हो. ते जळून घ्या की ते लावलेलं एकदा जळून घ्या तुम्ही, स्पष्ट कळावा पाहणाराला.
जरा हां तिथं घ्या बरं जरा
जास्त झालं ते.
कमी त्रासाचं, तसं इकॉनॉमिकली परवडणारं, पर्यावरण सुरक्षित आणि फक्त टार्गेटेड पेस्ट म्हणजे हानिकारक किडीलाच कंट्रोल करणारं तंत्रज्ञान आहे.
हम्म. हां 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 हां.
आता ATGC असं मधमाशा वाढायसाठी की नाही ना, एक जेल आणले, ट्रायल त्याचे चाललेत मधमाशा वाढायसाठी, ते जेल बाउंड्रीला लावायचं.
हम्म. हम्म, हम्म. बरं बरं. हां हां.
म्हणजे हे जेल आपण फळमाशीचं आतमध्ये लावायचं, ते जेल बाउंड्रीला लावायचं.
हो हो.
इथं आली आहे आता डब्यात आतमध्ये मासे आहेत.
आतमध्ये आहे. हो, दिसले की.
हां, हे आहेत मासे, लगेच चालू होते ते काही यायला.
प्रश्न नाही.
<laughs>
नाही, पण असं किती दिवस चुकीचं असल्यावर किती दिवस चालणार आहे तुमचं कुणाचं तरी? ठीक आहे, आता आहे बाहेर आहे.
हो, बेसिक प्रॉडक्टमध्येच दम पाहिजे तर ते तुम्ही छातीठोकपणे.
हम्म. आता हे मरणार नाही पण.
नाही, आता हिला काय खातंय का काय नाही, काय केलं माहीत नाही ती.
नाही नाही, ही कुठं खाल्लं त्यांनी? ट्रिपोनिलचं कुठं खाल्लं ते?
नाही नाही, ती आली नुसती, काय माहीत.
का तिथलं खाऊन इकडे आली काय माहिती? हां.
तिचा स्पीड कमी झालाय.
असू शकते.
हो हो, ते जागेवर लागले हे करायला, म्हणजे काहीतरी त्यानं खाल्लेलं आहे, कुठलं तरी खाल्ले.
<laughs> खाल्लंय का काय तिनं काय माहीत. हां हा, फ्लाईंग करणं झाली ती, सरपडते नुसती ती.
कारण तिला उडायला होत नाही.
होय होय, ते तर पडण्याचाच प्रकार आहे.
तिनं खाल्लंय की काय जेल लावलेलं, जम्प
दुसरीकडे खाल्लं असेल ना.
असू शकते.
करणं झाली ती.
मी तेच बोललो तुम्हाला.
कारण ती पंख खूप फडफडवते पण उडायला होत नाही तिला.
<laughs> हा, पण ती उडेना झाली ती.
एवढं ताकद उरली नाही.
हा, ते आपण लावलेलं बीट खाऊन आले बहुतेक तिकडलं.
हां, तसंच असणार.
काय
किंवा त्या चमच्याला पण असेल ना थोडं मिक्स केलेलं.
हां, चमच्याला आहे ना, चल आता चमचा पुसला घर मी तिकडं.
हां, नाही, तुमचं तुमच्याकडे होतं ना?
होय की, हाय पुसलाय, घेत लावलाय, ठेवलाय.
नाही नाही, मला वाटलं त्या डब्यात होता.
नाही नाही नाही, हो काय तर माशी आली परत.
बरं.
त्याच्यावरून त्याची उंचीचा काय संबंध येतो का?
त्या आजनाळी कशाचं जेलचं?
हां, म्हणजे किती उंचीवर लावा असा काय?
नाही नाही नाही, 4-5 फूट उंचीवरती लावायचं बस, खूप उंच लावायची वगैरे काही गरज नाही. त्या आजनाळीला गेलो, तुम्हाला व्हिडिओ दाखवला ना तो, ते किरण येलपल्लेंच्या शेतात गेलेलो पेरूच्या.
हो. बरं बरं.